नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
आज देवनगर येथे आमदार सुहास अनिल भाऊ बाबर यांच्या हस्ते नव्या ग्रामपंचायत इमारतीचे भव्य उद्घाटन पार पडले. यावेळी गावातील अंतर्गत रस्ते व गटार यांसारख्या अत्यंत आवश्यक विकास कामांचे भूमिपूजनही संपन्न झाले. तसेच आपलं देवनगर या आकर्षक सेल्फी पॉईंटचेही आमदारांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. ग्रामपंचायत ही ग्रामविकासाची धुरा असल्याचं सांगून आमदार सुहास बाबर म्हणालेत की, ग्रामपंचायत ही गावकऱ्यांच्या सर्व समस्या सोडवण्याचे आणि सुविधा उपलब्ध करून देण्याचं केंद्र आहे. नव्या इमारतीमुळे ग्रामपंचायतीचा कारभार अधिक पारदर्शक आणि जनतेपर्यंत पोहोचणारा होईल. ही इमारत गावच्या प्रगतीचा पाया ठरेल. यावेळी बोलताना आमदार सुहास बाबर म्हणाले, मी नेहमीच ग्रामीण भागातील विकासाला प्राधान्य दिले. रस्ते, पाणीपुरवठा, वीज, आरोग्य, शिक्षण आणि क्रीडा अशा सर्व क्षेत्रात योजनाबद्ध काम करून गावांचा चेहरामोहरा बदलविण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केलाय. गावकऱ्यांचा विश्वास हीच माझी ताकद असून त्यातूनच विकासाच्या नव्या वाटा खुल्या होत आहेत, असंही त्यांनी नमूद केलंय. यावेळी सरपंच विशाल सुभाष पवार, उपसरपंच सुधीर नारायण शेंडे, सुधीर निवृत्ती शेंडे, माजी सरपंच बबुताई मनोहर जंगम, माजी सरपंच सुरेश निवृत्ती शेंडे, रघुनाथ लक्ष्मण इंगळे, सुभाष दादासो पवार, शंकर कुंडलिक जाधव, विक्रम शिवाजी शेंडे, सचिन आनंदा स्वामी, अंकुश कुंडलिक जाधव, दाजीभाऊ रामचंद्र पवार, माजी सरपंच संतोष आत्माराम भगत, कविता दीपक जंगम, अमोल सदाशिव भगत, संतोष आत्माराम भगत, सोपान बापू भले, राधा सुदाम पाटोळे, नवीन मनोहर जंगम, चेअरमन धोंडीराम कोकाटे, तातोबा जानकर, वासंबे सरपंच सुरेश गायकवाड, सोनाली शशिकांत भगत तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, seven star news.